buldhana जिल्ह्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापिकेने 8 वर्षीय विद्यार्थ्यासोबत गैरवर्तवणूक करीत विद्यार्थ्याचा लैंगिक छळ झाल्याची तक्रार विद्यार्थ्याच्या वडिलांनी पोलीस ठाण्यात केल्यानंतर मुख्याध्यापिकेविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. shegaon तालुक्यातील जवळा बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत 21 मार्चला ही घटना घडली आहे. शाळेत विद्यार्थ्यांना केळी वाटण्यात आले होते. काही विद्यार्थ्यांना काळी केळी मिळाल्याने त्यांच्या पालकांनी मुख्याध्यापिका रेखा मानकर यांच्यावर नाराज होऊन त्यांच्याशी वाद घातला होता. या वादानंतर दुपारच्या सुट्टीत मुख्याध्यापिकेने पीडित 8 वर्षीय विद्यार्थ्याला वर्गखोलीत बोलावले. विद्यार्थ्याच्या पालकाच्या तक्रारीनुसार मुख्याध्यापिकेने विद्यार्थ्याला धमकावत म्हटले की, माझी तक्रार तुझ्या वडिलांकडे करतोस काय, मी तुला दाखवते. त्यानंतर तिने विद्यार्थ्याचा लैंगिक छळ केला.
टीचरने मला खेळता खेळता वर्गात बोलावली आणि मी सोन्या पोलायला खेळायला पाठवलं आणि मला म्हटलं की त्या बाबा तेव्हा ती टीचरसोबत बदली करायला लावतो का दुसऱ्या शाळेवर, थांब आताच तुला दाखवतो. मग ते आणि मला म्हटलं थांब आताच दाखवतो.
घाबरून विद्यार्थी पळून जाताना तो पडला आणि त्याच्या पायाला इजा झाली. घटनेच्या निषेधार्थ विद्यार्थ्याच्या पालकांनी shegaon पोलिसात लेखी तक्रार दिली. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी मुख्याध्यापिका रेखा मानकर विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. शिक्षक म्हणून प्रतिष्ठित असणाऱ्या एका व्यक्तीकडून अशी निंदनीय कृती घडणे धक्कादायक आहे. विद्यार्थ्यांचे संरक्षण करणे हेच शिक्षकांचे प्रमुख कर्तव्य असतानाही त्यांच्याकडूनच विद्यार्थ्यावर अत्याचार होत असतील तर ही फारच गंभीर बाब आहे.
आज माझा मुलगा सकाळी माझ्याकडे रडत रडत आल्यामुळे आम्ही त्या मॅडम रेखा मानकर मॅडम यांनी माझ्या मुलाला शाळेत बोलावल्यामध्ये मधल्या सुट्टीमध्ये बोलावलं आणि त्याला बोलावल्यानंतर ते ओढली आणि मॅडम म्हणाल्या की तू तुझ्या पप्पांना माझी तक्रार करते का, केळीपासून तसं तक्रार करतं का, तर ते म्हणून ते मॅडम त्यांना छेडछाड करत होते आणि मुलाला त्रास, त्याचं पोट दुखत होतं आणि त्याचा दवाखाना केल्यामुळे मॅडमने ते आम्ही सकाळी 10 वाजतापासून तर आता
10 वाजले.
10 वाजून राहिले तरी आम्हाला ते बोलावण्यात आलं आहे. आता पुढची कारवाई आमची मागणी काय आहे, मुलाला न्याय मिळावा एवढी आमची विनंती आहे.
ठीक.